हे बघा, हे कोणतं बी आहे सांगाल का तुम्ही? हे आहे गवारीचं बी, याला बावच्यासुद्धा म्हणतात. आता हे ना आम्ही इथे रुजवतोय बिया मातीमध्ये, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे ना आम्ही हळदीचे कांदे लावलेत आणि रोपं उगवलेली ना ती सुद्धा लावलेत. आणि यांच्या ना या दोन रोपांच्या मध्ये जी जागा आहे तिथे पण आम्ही ह्या गवारीच्या बिया टाकणार आणि या साईडला पण टाकणार. हे बघा, है ना, इथे पण जागा आहे. म्हणजे ज्या आहेत ना त्या बिया त्या सर्व आता आम्ही टाकून घेणार. आल्या तर आल्या रुजून, होय की नाही? हे बघा, हे बघा, इथे टाकतात आहेत. म्हणजे दोन हळदीची रोपं आहेत ना त्यांच्या मधोमध टाकणार, म्हणजे हळदीची रोपांच्या मध्ये. हे बघा, दाखवते तुम्हाला मी कसं ते. तर हे एक रोप आहे, हे एक रोप आहे आणि ह्या दोघांच्या मध्ये इथे टाकतात. हे बघा, हे बघा, तिथपर्यंत आले टाकत टाकत. मला पण बघून मजा वाटते. आता मी पण टाकते थोडंसं बी. ओ, मला पण द्या थोडं टाकायला,
हा घे.
मी पण जाते टाकायला, मला पण मजा वाटते. <laughs> ओ, किती किती बी टाकता तुम्ही?
दोन दोन टाकायच्या.
अच्छा, दोन दोन. एका एका बाजूच्या रांगेमध्ये यांनी टाकला नाही गवारीचं बी. आता एका बाजूच्या रांगेत मी टाकते. मला सुद्धा आवडतं बी रुजवायला. खूप आनंद होतो हा शेतीची कामं करायला. छोटं असू दे मोठं असू दे, आपलं ते आपलं, होय की नाही? मस्त मजा येते खूप. <laughs> मित्रांनो, किती छान निसर्ग आहे बघा. हे बघा, हे इथे आम्ही कपडा लावलाय गुरं बकऱ्या आत येऊ नये म्हणून. इथे हळद लावली आहे आणि आता आम्ही त्याच्यात गवारीच्या बियासुद्धा पेरतोय. हे बघा, मी सुद्धा पेरल्या, हे सुद्धा पेरतात आहेत. आणि गुरं बकऱ्या आत येऊ नये म्हणून ना हे बघा पूर्ण कपडा बांधलाय आम्ही साईडला चारी बाजूला. हे बघा, आणि हे शेताचा बांधाच्या खालच्या बाजूला हे बघा किती मस्त पर्या वाहतोय बघा, है ना? सुंदर निसर्ग, हिरवा शालू, आपला हरित कोकण. आणि या हिरव्या झाडाझुडपांमध्ये माझं घर दडलेलं आहे. हे बघा, काय हो, गवार झाली सगळी बी टाकून?
हो, ते संपल्या गव्हाच्या बिया, आता भेंडीचं बी टाकतो.
हां हां टाका, आले तर आले, आहे की नाही? आपण प्रयत्न करायचा, आपण काय करणारच नाही आणि म्हणेल अरे आमचं आलंच नाही रुजून, रुजवलं असतं तर बरं झालं असतं, असं नंतर बोलण्यापेक्षा आधीच आपण टाकायचे ना, जे आपल्याकडे बिया आहेत किंवा विकत आणलेले आहेत ते टाकून घ्यायचे, होय की नाही? आले तर आल्या रुजून, प्रयत्न करायला काय, सगळंच प्रयत्न आपलं सक्सेस होतं असं नाही, कोणता कोणता फेलसुद्धा होतो. काय हो मित्रांनो, बरोबर बोलली ना मी? <laughs> झालं सर्व बी टाकून?
हो, हे भेंडी गवार झाली.
हां
आता काय दुसरं काय आहे काय बघतो.
ठीक आहे ठीक आहे, दुसरं बघूया बी कोणता आहे का. चला, आमचं तर भाजीचं बी म्हणजे भेंडी आणि गवार झाली रुजून, आणखीन भरपूर सारे बी आहे हो, मी डबा भरून ठेवलेला आहे, म्हणजे एक प्लास्टिकची बरणी. आता बघते त्यात कोणतं कोणतं आहे ते, आहे की नाही? आता ह्यानी हे घेतलं आहे, अय मुळ्याचं बी आहे, हे बघा. आता ह्यांना सांगते मी, हे मुल्याची पण एक रांगेमध्ये चांगली सर्व टाका, मस्त मुला पण येऊ दे, आलं तर आलं. पावसात येतो की नाही मला माहिती नाही, पण हिवाळ्यात मुला येतो, पण पावसाळ्यात माहिती नाही मला येतोय की नाही. यांना म्हटलं टाका तुम्ही. हे सर्व पातेरा कुसलेलं आणि इथे जाळलेलं सर्व पातेरा ते सर्व एकत्र असं केलंय बघा बांधासारखं, ह्याच्यात मस्त येतील. हे बघा, आमच्या आता सर्व बिया रुजवून झाल्या आहेत. गवार, भेंडी आणि मुल्याची, असं मुला पण टाकला मी, आला तर आला. कसं वाटलं तुम्हाला? छान वाटतंय की नाही? कोकणात काम करायला, भाजी वगैरे रुजवायला, झाडं लावायला छान वाटतंय की नाही? मग चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.